एफकॉन्स कंपनीच्या सांडपाणी आणि कचऱ्यामुळे अंबा नदी प्रदूषित, चावणी ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात.
एफकॉन्स कंपनीतील कामगारांची कॉलनी चावणी गावाच्या शेजारी असून या कॉलनीत रहिवाशांचे सांडपाणी आणि कचरा अंबा नदीपात्रात सोडला जात असल्यामुळे नदी प्रदूषित होत असून दुर्गंधीमुळे चावणी उंबरखिंडीतील लोकांचे आरोग्य धोक्यात आल्यामुळे नागरिकांनी एफकॉन्स कंपनी विरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या मिसिंग लिंकचे काम एफकॉन्स कंपनी करत असून येथील कामगारांची कॉलनी चावणी गावाच्या शेजारी आहे. या ठिकाणचा सर्व कचरा कॉलनीच्या समोरील रस्त्याच्या पलीकडच्या मोकळ्या जागेत टाकला जात असल्याने कुजलेलं अन्न, प्लास्टिक येथे साठले आहे. शौचालयाची टाकीही उघडी आहे. यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली असून कचरा अंबा नदीत सोडल्यामुळे नदी प्रदूषित झाली आहे. चावणी ग्रामस्थांनी याबाबत ग्रामपंचायतीकडे तक्रार करत संताप व्यक्त केला आहे. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.